शिवमय वातावरणात प्रतापगडावर Shivpratap Din उत्साहात साजरा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यावर हेलिकॉप्टरमधून पुष्पवर्षाव, ढोल ताशांचा गजर, शिवजय घोष, तुताऱ्या झांजांचा रोमांच उभा करणारा निनाद आणि आकाशातून हेलिकॉप्टरमधून होणारी पुष्पवृष्टी अशा शिवमय वातावरणात आज किल्ले प्रतापगडावर Shivpratap Din अत्यंत दिमाखात आणि उत्साहात साजरा करण्यात आला. किल्ल्याच्या पायथ्यापासून माथ्यापर्यंत शिवभक्तांची गर्दी उसळली होती. सकाळी आई भवानी मातेची महापूजा जिल्हाधिकारी संतोष पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन, पोलीस अधीक्षक तुषार दोशी आणि उपवनसंरक्षक अमोल सातपुते यांच्या हस्ते संपन्न झाली. पुजारी शंकर गुरुजी यांनी विधिवत पूजन केले. यानंतर भवानी मंदिरासमोरील ध्वजस्तंभाचे पूजन करीत शिवशाहीचे प्रतीक असणाऱ्या भगव्या ध्वजाचे रोहण करण्यात आले. ढोल तुताऱ्या, लेझिमच्या निनादाने संपूर्ण प्रतापगड दुमदुमून गेला. आई भवानीच्या आरतीनंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची पालखी मिरवणूक मार्गस्थ झाली. जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, पोलीस अधीक्षक यांच्या उपस्थितीत निघालेल्या या मिरवणुकीत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जावली, दरे, वाडा कुंभरोशीचे विद्यार्थी लेझिम, तुताऱ्या, काठीवर चालणारी मुलांची प्रात्यक्षिके आणि शिवगर्जना करीत चालणाऱ्या विद्यार्थ्यांच्या घोषणांनी वातावरण भारावून गेले. पालखी अश्वारूढ शिवपुतळ्याजवळ पोहोचताच पुतळ्यावर व पालखीवर पुष्पवृष्टीनंतर भक्तिभावाने पूजन करण्यात आले. क्षत्रिय कुलावतंस राजाधिराज या घोषणांनी प्रतापगड दणाणून गेला. शिवपुतळ्यासमोरच्या चबुतऱ्यावर जिल्हाधिकारी श्री पाटील यांनी भगव्याचे ध्वजारोहण केले. तत्पश्चात सातारा पोलीस दलाच्या बँड पथकाने आकर्षक धून सादर करून मानाचा मुजरा दिला. शाहीर संभाजी जाधव आणि सहकाऱ्यांनी प्रतापगडाच्या रणसंग्रामाचा जोशपूर्ण पोवाडा सादर केला. छावा युवा मंचचे अध्यक्ष उदय यादव यांच्या मार्गदर्शनाखाली वीर शिवकालीन परंपरेतील लाठीकाठी, तलवारबाजी, दांडपट्टा, कुऱ्हाडबाजी, अग्निचक्र, गनिमी कावा यांसारख्या अंगावर शहारे आणणाऱ्या प्रात्यक्षिकांनी उपस्थितांची दाद मिळवली. या उत्सवी सोहळ्यास वाईचे प्रांताधिकारी डॉक्टर योगेश खरमाटे, महाबळेश्वर तहसीलदार सचिन मस्के, वाडा कुंभरोशीच्या सरपंच ज्योती सावंत, विविध विभागांचे अधिकारी तसेच मोठ्या संख्येने शिवप्रेमी नागरिक, विद्यार्थी विद्यार्थिनींची उत्स्फूर्त उपस्थिती लाभली. प्रतापगडावरील दिवसभर चाललेल्या या ऐतिहासिक व दिमाखदार सोहळ्यामुळे संपूर्ण परिसर शिवमय झाला होता. News Marathi live, Pratapgad, Satara.
जोरदार टाळ्या. आधुनिक तन्वी डेरे आणि शिव जाधव या दोन चिमुकल्यांचे सादरीकरण आपल्या समोर होत आहे. वा.
अ, अखंड महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती Shivaji Maharaj यांच्या कार्यकर्तृत्वाचा पुरावा म्हणून ज्या घटनेकडे महाराष्ट्रच नव्हे तर संपूर्ण भारत, हिंदुस्थान पाहतो, तो म्हणजे शिवप्रताप दिनाचा प्रसंग. दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ रोजी घडलेला हा प्रसंग मार्गशीर्ष महिन्यातली शुक्ल सप्तमीला हा प्रसंग घडलेला होता आणि त्याची आठवण म्हणून शिवप्रताप दिनाचा जागर करण्यासाठी जिल्हा परिषद, जिल्हा प्रशासनाच्या वतीनं आज शिव प्रतापगडावर भवानी मातेची पूजा केली जाते, अभिषेक केला जातो, महाराजांची पालखी या ठिकाणी काढली जाते आणि त्यानंतर विद्यार्थ्यांचे, स्थानिक कलाकारांचे गुणगौरव किंवा त्यांचं कलाचं सादरीकरण केलं जातं, झेंडा वंदन केलं जातं. याद्वारे महाराष्ट्रामध्ये संपूर्ण भारतभर या प्रसंगाचं पुन्हा एकदा आठवण केली जाते आणि या कार्याचा नितांत आदर करून पुढच्या पिढीला छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्यकर्तृत्व, त्यांची युद्धनीती, त्यांचं युद्धकौशल्य, रणनीती या सगळ्या गुणांची माहिती मिळावी हा उद्देश या प्रसंगाच्या सादरीकरणा सादरीकरणामध्ये. छत्रपती शिवाजी महाराजांनी जे किल्ले स्वतः बांधलेले आहेत, ज्या युद्धनीतीने रणनीतीने बांधलेले आहेत, त्याचा ठेवा आपला वारसा आहे आणि आपल्या सर्वांना कल्पना आहे की युनेस्को वर्ल्ड हेरिटेजमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे बारा किल्ले त्याला नामांकन मिळालेलं आहे. त्यापैकी अकरा किल्ले महाराष्ट्रातील आहेत आणि जिंजी हा तमिळनाडूमधला किल्ला आहे. त्यापैकी सर्वात महत्त्वाचा जो आहे किल्ला तो प्रतापगड आहे की जो आजही लाईव्ह फोर्ट म्हणून ओळखला जातो. या किल्ल्यावर त्यावेळेचे मावळे आजही त्यांच्या पुढच्या पिढ्या राहतात आणि ते कार्य करत कार्य त्यांना जे महाराजांनी दिलेलं होतं ते आजही ते सांभाळत आहेत. म्हणून याचं एक वेगळं महत्त्व आहे. म्हणून महाराष्ट्र शासनाने प्रतापगड संवर्धन समिती स्थापन केलेली आहे. छत्रपती उदयनराजे महाराज यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती कार्यरत आहे आणि यासाठी विकास निधी पण मंजूर केलेला आहे. मला सांगायला आनंद होतो की महत्त्वाचे ज्या काही कामांना मंजुरी मिळालेली आहे ती कामं अतिशय चांगल्या दर्जाने आज प्रगतीपथावर आहेत आणि आगामी वर्षामध्ये ही कामं पूर्णत्वाला जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये ज्या पद्धतीने प्रतापगड दिसत होता त्याच पद्धतीचा प्रतापगड आपण जनतेसमोर सादर करू शकतो.